छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नावाच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. तेलंगणा आमदार टी. राजासिंह यांची प्रमुख उपस्थिती. दोनशे ग्रामपंचायतीच्या ठरावांसह व्यापक पाठिंबा.
कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठ या नावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपूर्ण उल्लेख असल्यानं विद्यापीठाचं नाव अधिक सन्माननीय आणि पूर्ण स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं करण्यात यावं या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती आणि हिंदू राष्ट्र समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमानं सोमवार सतरा मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाला तेलंगणा येथील प्रखर हिंदुत्वनिष्ठ आमदार टी राजासिंह, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी, सनातन संस्थेच्या धर्मप्रचारक सद्गुरू स्वाती खाडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मोर्चा दुपारी तीन वाजता दसरा चौक इथून प्रारंभ होऊन लक्ष्मीपुरी व्हीनस कॉर्नरवरून जिल्हाधिकारी कार्यालय इथं त्याची समाप्ती होईल. व्हिक्टोरिया टर्मिनसचं नामकरण छत्रपती शिवाजी टर्मिनस करण्यात आलं. औरंगाबादचं केवळ संभाजीनगर नाव न ठेवता ते छत्रपती संभाजीनगर अशी नावं बदलण्यात आली आहेत. तर शिवाजी विद्यापीठाला छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं पूर्ण नाव देण्यास पुरोगाम्यांचं वावडं का? यातूनच विद्यापीठाच्या नावाचं लघुरूप होईल अशी कथानकं पसरवली जात आहेत. या उलट या नामविस्तारासाठी समाजातील प्रत्येक स्तरातून व्यापक पाठिंबा मिळतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशेहून अधिक ग्रामपंचायतींनी तशा आशयाचे ठराव केलेत. या मोर्चाला महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स, श्री संप्रदाय, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, हिंदू एकता आंदोलन, हिंदू महासभा, स्वामी समर्थ प्रतिष्ठान, सनातन संस्था यासह विविध हिंदुत्वनिष्ठ संघटना, गडदुर्गप्रेमी संघटना, संप्रदाय, तरुण मंडळ, शिवप्रेमी संघटना यांनी राज्यभरातून पाठिंबा दिलाय. मोर्चात ढोल ताशा पथक, मर्दानी खेळ, शिवकालीन युद्ध पथक, वारकरी टाळकरी यांचं पथक, विविध संप्रदायांचे भक्त, मावळ्यांची वेशभूषा यासह पारंपरिक वेशभूषा, महिलांचे रणरागिणी पथक सहभागी होणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात सहभागी असलेल्या सरदार मावळे यांचे वंशजही या मोर्चात उपस्थित राहणार आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.